दिल्लीच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या ग्रंथदिंडीला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतोय साहित्यिक आहेत, Tara Bhawalkar आहेत आपल्यासोबत. मॅडम, तुम्ही आता सुरू झालेली आहे ग्रंथदिंडी, काय भावना आहे दिल्लीमध्ये साहित्य संमेलन?
अतिशय आनंद होतोय, कारण ही देशाची राजधानी आहे, देशाचा उंबरठा आहे आणि प्राचीन काळापासून हीच राजधानी आहे. अगदी महाभारत काळापासून आजपर्यंत ही राजधानी हे मराठी माणसाचं आणि भारतीय माणसाचं वैभव आहे आणि त्या ठिकाणी हे संमेलन होत आहे, ते अधिक वैभवशाली व्हावं हीच अपेक्षा.
सत्तर वर्षानंतर आणि तेही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणार हे संमेलन
निश्चितपणे होणार आहे, कारण सत्तर वर्षापूर्वी ज्यांच्या हस्ते हे संमेलन झालेलं होतं ते लक्ष्मण शास्त्री जोशी हे मला गुरुस्थानी आहेत आणि त्यांच्याबरोबर मी काही काळ कामही केलेलं आहे विश्वकोशाचं. आणि अभिजात भाषेचा दर्जा हा महा मराठीला होताच, त्याला शासकीय शिक्कामोर्तब झालं, ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट.
तुम्हाला ज्यांच्यासोबत काम करायला मिळालं तुम्ही म्हणतायत, त्याच त्यांच्यानंतरच तुम्हाला अध्यक्ष स्थान मिळतंय दिल्लीमध्ये, ही आनंदाची, किती आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद. अगदी माझं मन भरून आलेलं आहे त्याच्यामुळे, कारण त्याच वेळेला काकासाहेब गाडगीळ उद्घाटक होते आणि त्यांच्या नातवांनी मला यंदा घरी येऊन जीवनगौरव पुरस्कारही दिलेला आहे नुकताच. यामुळे या दोघांचंही मी अंतःकरणपूर्वक स्मरण करते आणि मला फार कृतज्ञता व्यक्त करते.
तुमचा लोकसाहित्य आणि त्या सगळ्यामध्ये तुमचा खूप दांडगा आणि चांगला अभ्यास आहे. या सगळं हे सगळं असं असताना जे परिसंवाद आयोजित केल्यामध्ये त्याच्यामध्ये मात्र त्याची प्रतिकृती दिसते का तुम्हाला? तुम्ही कसं बघता?
नाही नाही, आता ही वेळ त्याची नाही आहे. आता आपण संमेलनाकडे जाऊयात आणि आता पालखीचा सोहळा पूर्ण करूयात. Jai Jai Vitthal Rukhumai.
निश्चित अशा धन्यवाद मॅडम आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. या संमेलनाच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांनी भावना मांडलेल्या आहेत. खरं तर दिल्लीमध्ये होणार हे संमेलन आज चित्ररथ आपण बघू शकतोय. दुसरीकडे हे महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, लोकसंस्कृती, ती दाखवण्याचा प्रयत्न होतोय. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून राजीव गौतम जे कॅमेरा पर्सन आहेत आपले, ते हे सगळी लोक लोकसंस्कृती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्राची खरी सगळी लोकसंस्कृती प्रामुख्याने जर सांगायचं झालं आपल्याला तर पोतराज असेल, त्यानंतर काठी आणि घोंगडा घेतलेला धनगर असेल, त्यानंतर कोळी नृत्य असेल, वासुदेव असेल, ही सगळी महाराष्ट्राची कला मंडळी असेल किंवा महाराष्ट्राचं खरं लोकवैभव ज्यांना आपण म्हणतो ते लोकवैभव ग्रंथदिंडीच्या सुरुवातीलाच असलेला बघायला मिळतं आपल्याला. पोतराज या सगळ्यामध्ये आनंदात नाचताना आपल्याला बघायला मिळतंय. सगळे साहित्यिक आहेत, साहित्यिकांच्या पुढं महाराष्ट्राची खरं तर संस्कृती कला दाखवण्याचा हा प्रयत्न दिल्लीमध्ये होत असतानाच आपल्याला बघायला मिळते. हीच खरी महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राची जे मराठी आहे, मराठी भाषा ही जरी असली आपली तरी त्या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण सांगायचं झालं तर विविध प्रांतामधून ही सगळी लोक येत असतात आणि ती सगळी लोक आणि किंवा सगळ्या वेगवेगळ्या भाषा ज्या आहेत त्या मराठीमध्ये आहेत. पोतराज असेल, आपण त्यांच्याशी काही बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. दिल्ली दिल्लीमध्ये संमेलन होत आहे, काय आनंद, काय भावना आहे?
खूप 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 मोठा आनंद आहे आमच्यासाठी, खूप मोठं स्वप स्वप्नासारखंही वाटतं आम्हाला.
असं वाटतं स्वप्नात जगतोय की खूप भारी वाटतंय, एकदम अमेझिंग. खूप
तुम्ही तुम्ही पोतराज साकारलेला आहे. पोतराज ही महाराष्ट्राची वेगळी संस्कृती कला आहे.
हो, खूप मोठी सांस्कृतिक कला आणि ती मला आता हा म्हणजे संधी भेटली हे साकारण्यासाठी, म्हणून खूप छान वाटतंय मला.
आणखी काही कलाकार आहे, आपण कलाकारांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही पताका जिथं पताका खांद्यावरती घेऊन संमेलनाच्या स्थळी निघालेला,
हा सर, खूपच भारी वाटते आणि आणि आज आम्ही वारकरी म्हणलो, खूपच चांगलं वाटतं.
हा काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी कोळी नृत्य सादर करत आहे आज आणि कोळी येथील पारंपरिक नृत्य आहे, लोककला सादर करत आहे. त्यासोबत आदिवासी आहे, धनगरी नृत्य सुद्धा आहे.
निश्चितच आपण बघू शकतो वाजत गाजत हे सगळे कलाकार जे आहेत ते या ठिकाणी संमेलनाच्या स्थळापासून करता निघाल्याचं बघायला मिळतंय. ही ग्रंथदिंडीला या सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ज्या पद्धतीनं साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा Tara Bhawalkar यांनी सामटीविषयी बोलताना सांगितलेलं होतं की हा सारस्वतांचा मेळावा आहे, तो मेळावा ज्या पद्धतीनं होतोय दिल्लीमध्ये हे खरं तर कौतुकाची अभिमानाची गोष्ट आहे. सत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये या सगळ्याचं हे होतोय. महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत गुरैया स्वामी सर आपल्यासोबत. सर, दिल्लीमध्ये संमेलन होतंय, काय भावना काय
नाही, दिल्लीमध्ये संमेलन होत आहे, फार छान गोष्ट आहे आणि अभिजात मराठी म्हणून घोषित झाल्यामुळे फार एक चांगला कार्यक्रम आपण दिल्लीमध्ये आयोजित केला आहोत आणि हे असंच कार्यक्रम होत राहावं की आमच्या फार सुंदररित्या आयोजन केलेलं आहे संमेलनाचं.
या भावना आहेत?
आज सर आज सत्तर वर्षानंतर आज दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा इतिहास आज घडत आहे आणि महाराष्ट्राचा इतक्या लोकांनी सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे आणि महाराज महाराष्ट्राचा आज दिल्लीमध्ये डंका वाजत आहे, याचाही अभिमान आम्हाला आहे.
निश्चितच महाराष्ट्राचा डंका वाजतोय तुम्ही सांगताय. एकच मिनिट, मी तुमच्याकडे येतो, प्रेक्षकांना सगळी दृश्य दाखवतो. महाराष्ट्राची प्रामुख्याने दिंडीची जी परंपरा आहे ती देखील या ठिकाणी आहे. महाराज आहेत टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये खरं तर ही सगळी महाराष्ट्राची महाराज मंडळी ग्रंथ दिंडीच्या पुढे असल्याचं बघायला मिळतंय. टाळ वाजवत तुम्ही निघालेला आहात. माऊलींचं वचन सांगा, माऊलींचं खरं तर एक हे सांगा आणि मग आपण सुरू करू बोलायला.
माऊलींचं वचन सांग.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांचं कवन सांगून सुरुवात करूया आपण या सगळ्या बोलण्याची.
आत्ता बोला बोला बोला.
काय बोला.
दिल्लीमध्ये संमेलन होतं, काय भावना काय आहे?
अ, खरं तर मराठी अ, साहित्याचे जे दिल्लीमध्ये संमेलन होते तर आम्ही मराठी भाषिक असल्या कारणानं आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की मराठीला जो अ, दर्जा दिला गेला त्यामुळं मराठी भाषा ही आम्ही सर्वांपुढे अ, पोचू आणि इथून पुढेही मराठीतच भा भाषा बोलू.
निश्चितच एक अभंग अभंग प्रेक्षकांसाठी एक एक अभंग म्हणून दाखवाल, अभंग एक एखादा बनवून दाखवाल अभंग.
एक अभंग आपण बघू शकतोय कशा पद्धतीने हे सगळे हे भाविक आहेत ते आल्याचं बघायला मिळतंय. खरं तर तुकाराम महाराजांच्या वेशामधील असतील, ज्ञानेश्वर महाराजांचं प्रतिकृती खरं तर चित्ररथावरती आहेच. हे असताना टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हे सगळे वारकरी आलेले आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग हे
गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा
या भावना आहेत या सगळ्या सारस्वतांच्या. आणि दिल्लीमधील हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जे महाराष्ट्रातनं आलेले असतील किंवा दिल्लीमधील मराठी जे काही साहित्यिक आहे असतील किंवा सर्वसामान्य साहित्यिक असतील ते या ठिकाणी आले, सगळ्यांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.